आदिवासी समाजाच्या न्याय मागण्यांसाठी जय वळेखण आदिवासी क्रांती संघटनेच्या वतीने amravati येथे अनोख्या पद्धतीने जागर गोंधळ आंदोलन, ढोल ताशे आणि झांज वाजवत निद्रिस्त प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न. काय आहेत त्यांच्या मागण्या आणि काय म्हणत आहे प्रशासन, पाहूया आमचा खास रिपोर्ट.
amravati येथे आज जय वळेखण आदिवासी क्रांती संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला. मागील निवेदनांना प्रतिसाद न मिळाल्याने अखेर त्यांनी जागर गोंधळ आंदोलनाचा निर्णय घेतला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल, मृदुंग, झांज आणि टाळ्याच्या निनादात आदिवासी परंपरेनुसार प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अप्पर आयुक्त यांना निवेदन सादर करण्यात आले.
गेल्या अनेक दिवसांपासून या कार्यालयामध्ये आम्ही पत्रव्यवहार करत आहोत, परंतु अद्यापही त्यावर कोणत्याही प्रकारची तोडगा हे ए टी सी साहेब काढत नाही. त्यामुळे या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही या जागर गोंधळ आंदोलन करत आहोत. आमच्या काही प्रमुख मागण्या आहे की या ठिकाणी एकाच टेबलवर गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचारी आहे. वरिष्ठ कार्यालयांचा आदेश आहे की यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी व त्यांना मूळ आस्थापनेवर पाठवण्यात यावं, परंतु अद्याप असे करत नाही. दुसरी बाब म्हणजे हे प्रकल्प कार्यालय amravati शहरासाठी धारणीला दिलेलं आहे, परंतु बाकीच्या उर्वरित तालुक्यांना त्यांचा कोणताही फायदा होत नाही. त्यामुळे ते उपशाखा म्हणून एक amravati शहरात सुरू करण्यात यावं. वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांची क्षमता वाढवण्यात यावं. रोजंदारी कर्मचारी लावताना आदिवासी विद्यार्थ्यांना पहिलं प्राधान्य द्यावं. अशा विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार करत आहोत, परंतु अद्याप कोणतीही कारवाई नसल्यामुळे आज या आंदोलनाचा पवित्रा स्वीकारलेला आहे. आम्ही जर आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण केल्या नाही तर या नंतर आम्ही हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरून याचा निषेध करेल.
जय वळेखण आदिवासी क्रांती संघटनेच्या या आंदोलनानंतर प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण समाजाचे लक्ष लागले आहे. मागण्या मान्य होणार की आणखी लढा द्यावा लागणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.